बच्चू भाऊचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त भव्य कार्यक्रमाचं बाजार समितीत आयोजन केलं आहे. तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल तर जेसीबी वगैरे फुलांनी सजवली आहे आणि या ठिकाणी शहरातले आणि तालुक्यातले सर्व ठिकाणचे दिग्गज राजकारणी लोक बच्चू भाऊच्या स्वागतासाठी एकत्र झाले असून बच्चू भाऊचा आता लवकरच या ठिकाणी आगमन होणार आहे. तशा पद्धतीचा या ठिकाणी वातावरण निर्माण झालं. सध्या फटाके फुटून आले आणि एक वेगळा उत्साह आहे. सकाळी तुम्ही जर पाहिलं असेल तर गांधी पुलावर एक जबरदस्त कार्यक्रम झाला, पण आता एक खरा कार्यक्रम जो आहे तो बाजार समितीच्या या सभागृहात आयोजित केला असून बच्चू भाऊचं लवकरच आगमन होणार आहे. सर्व तालुक्यातले जितके दिग्गज लोक आहेत सध्या या ठिकाणी आले आहेत आणि बच्चू भाऊले त्या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल ते आपला काळाचा कोणतं जुन्या काळातलं त्याच्या ह्याच्यात बच्चू भाऊले आणला आहे आणि तिथून सध्या बच्चू भाऊचं स्वागत बाजार समितीच्या या हॉलमध्ये होत आहे. आणि फटाके जर म्हणताल तर तुफान फटाके सध्या या ठिकाणी फुटत आहे. बच्चू भाऊच्या स्वागतासाठी तालुक्यातले गणमान्य राजकीय अधिक जे राजकारणी आहेत सर्वच, म्हणजे इथून जर सुरुवात केली रामूशेठ पासून तर ज्ञानेश्वर पाटील ढेपे, याशिवाय चमकते सरपंच आहेत, याशिवाय ऋषिकेश पाटील सामने आहेत, तिकडच्या बाजूला आमचे व्यवहारे बंधू आहेत, बंडूभाऊ गोम आहेत, याशिवाय उबाळ पाटील आहेत, त्याशिवाय इकडच्या बाजूला अजय मामा उबाळ आहेत, सारेच कंपनी इकडे तुम्ही जर पाहत असाल, त्याशिवाय आमचे अजून सोयरे आहेत सारेच, याशिवाय तिकडे आपले बबलू भाऊ आहेत कानेरकर, तालुक्यातले गणमान्य लोक या ठिकाणी असून इकडच्या बाजूने भिलोण्याची उभार, मंगेश भाऊ होड, शंतनुभाऊ पाटील, सारे चेहरे चेहरे ओळखते आहेत. त्या याशिवाय आमचे पंचायत समितीचे खास जुने कर्मचारी यावेळेस या ठिकाणी आहेत. तुम्ही जर इकडे पाहत असाल तर हे तरुण पोरे या ठिकाणी फुग फुगे घेऊन स्वागतासाठी उभे आहेत. हा सर्व हॉल सध्या या ठिकाणी सजला आहे. आणि याशिवाय जर तुम्ही पाहत असाल तर माजी पंचायत समिती सदस्य असणारे आमच्या प्रीतीताई गाडगे कुमकुम तिलक करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आल्या. आता तुम्हाला हॉलची तयारी सध्या दाखवतो मी.
याशिवाय आमचे जवळ आमचे डॉक्टर अजय कडू भाऊ सुद्धा आहेत. आणि लवकरच बच्चू भाऊचा या भव्य हॉलमध्ये वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम ठेवला असून भव्य असा हॉल या ठिकाणी सजवला आहे. हे सर्व दृश्य तुम्हाला पाहायला भेटणार. संपूर्ण हॉल तयार केला, त्यात आमचे अटकरे काका आहेत, नरेशचंद्र ठाकरे काका आले खास वरुळ मोर्शीहून, माजी आमदार तथा एडीसीचे सन्माननीय संचालक आहेत. लवकरच हॉलमध्ये या ठिकाणी कार्यक्रम चालू होणार आहे. या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर बच्चू भाऊचं स्पेशल या ठिकाणी स्वागत झालं. जेसीबीच्या सहाय्यानं त्याला आता हार घालणं चालू. अरे ड्रायव्हर तर मला आनंद दिसू राहिले काळे. अरे वा वा मस्त. या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्यानं बच्चू भाऊले हार घालणं चालू आहे. आणि हजारोच्या संख्येत या ठिकाणी जर पाहत असाल तर प्रहारचे कार्यकर्ते, सहकार क्षेत्र झालं, याशिवाय हेल्थ एज्युकेशन, व्यापारी वर्गातले सर्व कर्मचारी एकत्र आले आहेत.
सन्माननीय बाबूरावजी गावंडे सरांना विनंती की आपण कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं.
तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर बच्चू भाऊचं सर्वजण आनंदराव काळे यांच्या नेतृत्वात स्वागत करत आहे. शिवबा पाटील काळे, अजय मामा उबाळ, नितीन आगे सर, गजाननराव गजानन संजू भाऊ. तुम्ही पाहत असाल बाजार समितीचे सन्माननीय डायरेक्टर नितीन आगे सर, याशिवाय सर्व जे टीम आहे सध्या बच्चू भाऊचं त्या ठिकाणी स्वागत करत आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा बच्चू भाऊले सध्या त्या माध्यमातून देत आहे. एक हास्य कल्लोळ सध्या मंचावर झालेला आपल्याला दिसून येऊन राहिला आहे. आणि सर्वजण या ठिकाणचे जे जुने कार्यकर्ते प्रहारचे, याशिवाय राजकीय जे आहेत सोबत रणजित लक्ष्मणराव लहाने आमचे खांबोऱ्याचे मित्र हे सुद्धा त्या ठिकाणी आहेत.
आजच्या या वाढदिवसानिमित्त दादांसाठी दोन ओळी. किर्लोस्करच्या सप्तरंगासारखे जीवन तुमचे उजळावे, नंदादीपाच्या प्रकाशाचा भाग्य तुमचे उजळावे. यानंतर सन्माननीय भावेशजी अग्रवाल संचालक सरांच्या स्वागतासाठी मी सन्माननीय संचालक यांना इथे आमंत्रित करते.
मंचावर यायच्या आधी पाचशे रुपयाची पावती माझ्याकडे फाडावी. सन्माननीय ज्ञानेश्वरजी दाभाडे सर, साधुरामजी येवले सरांचं स्वागत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण हा सत्कार करूया.
हा व्हिडिओ पूर्ण घे, एका एकाचा चेहरा घे, जवळ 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 घे, घुस अंदर, अंदर घुस, अंदर घुस. आणि गेले महत्वाचा व्हिडिओ आहे. अरे जा अंदर घुस.
यानंतर खरेदी विक्री अचलपूर संघ यांना विनंती आहे की
हाँ तो कट करू.
यानंतर जिजाऊ ब्रिगेड महिला संस्थेतर्फे देखील सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांचा इथे गट सचिव संघटना. पण तत्पूर्वी सन्माननीय गोडगे मॅडमला देखील विनंती आहे की भाऊंचं स्वागत आपण करायचं आहे. प्रास्ताविकासाठी मी सन्माननीय आनंदजी काळे यांना इथे आमंत्रित करते.
अचलपूर तालुक्यात थोडंसं मागं पुढे मागं पुढे चालू होतं. भाऊंचा फोन आला, का रे काय? म्हटलं भाऊ होईल. आणि दहा मिनिटानंतर मग निकाल आला, निवडून आलो. मग भाऊ आलो, भाऊ आणि मी पुढे सगळं प्रक्रिया झाली. त्याच्यानंतर आम्हाला विरोधक बाकावर बसावं लागलं. पण विरोधक बाकावर बसल्यानंतर भाऊंची जी शिकवण होती, म्हणजे नेत्यांनी कशा पद्धतीने शिकवण दिली पाहिजे त्यातलं एक उदाहरण म्हणजे भाऊंनी छोट्या छोट्या गोष्टी डिटेलिंग काम कसं करायचं हे भाऊंकडनं शिकलो मी. आता मध्य दोन दिवसा अगोदरच अभिजितदादा आणि आम्ही चर्चा करत होतो, बँक ही शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचवायची, कशी न्यायची हे खरं जर शिकवलं तर भाऊंनी शिकवलं आम्हाला. भाऊंनी अध्यक्षपदाची धुरा घेतल्यानंतर सगळ्यात पहिले चौदा तालुक्यांमध्ये विधवा महिला ज्या आहेत, ज्या रेग्युलर आहेत, त्यांचा सन्मान करायचं ठरलं आणि पदभार घ्यायच्या पहिले चौदा तालुक्यात जाऊन आम्ही त्यांचा सत्कार घेतला. त्याच्यानंतर बरेचसे कामं असे आहेत की भाऊंनी पुढाकार घेतल्याने काम झालेलं आहे.
उभं राहून घे, बच्चू भाऊ दिसले पाहिजे सारा असा हे स्टेजवर नको, बच्चू भाऊ दिसले पाहिजे.
म्हणजे आज पहिले जेव्हा कर्ज वाटप व्हायचं दोन दोन, म्हणजे मला असं वाटतंय की दादा जुलैच्या एंडला नवीन कर्ज वाटप सुरू व्हायचं, पण आता जुलैच्या मिडमध्ये ऐंशी टक्के कर्ज वाटप आम्ही संपवलेलं आहे.
आनंदा बोलून राहिले असं मागं उभं राहून घे, हे उभं राहून घे, इथून मागं क्लिअर साफ फक्त आनंदा ते दोघंच ठेव.
वाटपही केलं, नवीन केसेसही केल्या. अशा त्याच्यानंतर एम एल एमच्या केसेस आहे, पशुसंवर्धन पन्नास टक्के सबसिडीचे केसेस केले, तेहतीस टक्केच्या याच्या बाबतीत केलेले आहे. असं नवीन नवीन धोरणं हे एक चांगल्या नेत्यांकडनं, चांगल्या शिकवणीतनं घडतं. मला एवढे मोठे चांगले नेतृत्व आणि त्यांच्या सहवासात मला काम करायला मिळत आहे हे माझं भाग्य समजतो. दादांची शिकवण आणि भाऊंचा सहवास याच्यातून मी आज घडतोय याच्यासाठी खूप मोठं भाग्य लागते आणि त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छासाठी मी आज उभा आहे, खूपच मोठी गोष्ट आहे. भाऊंबाबतीत बरंच काही बोलायला, बरेच काही विषय आहेत, पण आता तो विषय नाही, बऱ्याच लोकांना बऱ्याच वेळाची वाट पाहत आहे. मी भाऊंना असंच एक इच्छा व्यक्त करतो की पुढच्या काही वर्षांमध्ये भाऊ मुख्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्र्याचा ताज या तालुक्यातून चालायला पाहिजे अशी अपेक्षा करतो आणि माझं प्रास्ताविक थांबतो. धन्यवाद.
विधवा भगिनी आहे त्यांच्यासाठी लढवई करणारा नेता आणि आम्हाला जिल्हा बँकेच्या माध्यमातून कसं राजकारण केलं पाहिजे, कसं समाजकारण केलं पाहिजे, कसे शेतकऱ्याच्या बांधावर गेलं पाहिजे, याच्यामुळे आपल्या दिलेल्या आशीर्वादामुळे बच्चू अध्यक्ष झाले. त्याच्या नेतृत्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता आम्ही आमचं काम करत आहोत आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक आमचे नरेश काका नेहमी असतातच आणि आमची पूर्ण आठच लोकांची टीम हम म्हणजे बच्चू नेहमी मला आम्हाला सांगतात, हम कमजोर हम कम है लेकिन मजबूत है. या भावनेतून आम्ही काम करतो. शेतकऱ्यांनाही आम्ही दिलं, शेतकऱ्यांना आम्ही कमी केलं नाही, परंतु ज्या शेतकऱ्याचे लेकरं आमच्या बँकेत कर्मचारी आहे, ज्यांना बारा वर्षापासून पगार वाढ नव्हती, त्या बारा वर्षानंतर भरघोस पगार वाढ देऊन आम्ही त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा समाधानी केलं, कारण की तो सेवा तो कर्मचारी शेतकरी सेवा करण्यासाठी आहे आणि ती सेवा त्यांनी चांगली करावी म्हणून आम्ही आठच लोकांनी, म्हणजे या जिल्हा बँकेमध्ये बच्चू इतिहास आहे, लोक आम्हाला विचारतात मग आठच आहे तर ठराव कसे मंजूर होते, म्हटलं आम्ही लिहून टाकत असतो, जे व्हायचं ते होत बसल, कारण की आपण घेतले ठराव हे शेतकऱ्याच्या उपयोगासाठी आहे, ज्याला जे करायचं ते करू द्या. त्या माध्यमातून इथं ग्रुप सेक्रेटरी भाऊ तुमच्या सत्काराला जेव्हा आले, मी मागं व्यास भाऊ सांगितलं, म्हटलं एवढ्या संख्येनं आहे ना, विचारा तुम्ही यांना जेवढी पगारवाढ बच्चू भाऊ तुम्ही दिली तेवढी आजपर्यंतच्या इतिहास कोणी दिली नाही. म्हणून या लोकांच्या चेहऱ्यावर जे समाधान होतं ते समाधान पाहून तुम्ही भाऊ जे ज्यांना वाढ दिली, आपल्या कर्मचाऱ्यांना वाढ दिली, आज त्याच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून तुम्ही आम्ही या जिल्हा बँकेची सत्ता हस्तांतरण केल्याचं समाधान मिळालं. आणि यानंतर जे आनंद भाऊनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि कर्मचारी वर्गातून जे आमच्या गुडदे मॅडमनी जे व्यक्त केलं की खरंच आम्हालाही आनंद होईल की आमच्या जिल्हा बँकेचे अध्यक्ष या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पाहण्याची इच्छा सर्व तुम्हाला जिल्ह्याला, विदर्भाला, महाराष्ट्राला आहे. एवढेच बोलतो.
गरजेचं आहे ते आपण तिथं केलं. आखरी हे जनतेचे पैसे आहे, तिथं जनता महत्वाची आहे. अशा माध्यमातून आज काम करताना जरी आम्ही नवीन काही कल्पना, जुन्या योजना होत्या पण चालू नव्हत्या, आणि त्याच्यात पहिली गोष्ट मला वाटतं नाबार्ड सोबत ही जी बँक या महाराष्ट्रामध्ये ही पहिली बँक आहे की ते बँक आपण नाबार्ड सोबत जोडली आणि त्याचा फायदा सहा एका वर्षात घेतलेली कामगिरी जर आपण पाहिली तर या बँकेमध्ये आपण नाबार्डच्या किंवा इतर कुठल्याही सबसिडीची एकही योजना चालू नव्हती. व्याज भरा आणि कर्ज घेऊन जा, पण आपण पहिल्यांदा पवित्रा टाकला आणि पन्नास टक्के म्हणजे तुम्ही जर दहा लाख घ्याल तर पाच लाखाची सबसिडी देणारी अमरावती जिल्हा ही पहिली बँक ठरली. आणि आज शंभर ते दीडशे लोकांनी ऑनलाईन अर्ज केले, ते मला वाटतं पंधरा दिवसात सँक्शन होईल. आणि आता नाबार्डच्या अंतर्गत ही पन्नास टक्के सबसिडीची योजना या मध्यवर्ती बँकेचं पहिला लाभार्थी आहे आपण या अमरावती जिल्ह्यातून त्याला आपण फायदा देणार आहोत. आपण दुसरं नेतृत्व या बँकेनं महाराष्ट्रात केलं, ते असं नेतृत्व होतं का ते तिथं सहकार मंत्र्याच्या जे मंत्री सहकार मंत्री आहे त्यांना ते नेतृत्व करता आलं नाही किंवा त्यांनी त्याचा पुढाकार घेतला नाही. सहा टक्के भरल्याशिवाय यावेळेला कर्जच द्यायचं नाही असं जेव्हा आमच्या कानावर आलं, मला वाटतं तेव्हा पहिल्यांदा फोन आपण सहकार सचिवाला दिला आणि त्याला दम भरून सांगितलं का आमचे लोक सहा टक्के भरणार नाही, जेव्हा सरकारचे येईल तेव्हा ते कापल्या जाईल. आणि तेव्हा आम्ही जेव्हा फोन केल्यावर सहकार सचिवानं लगेच मीटिंग लावली आणि पुऱ्या महाराष्ट्रामधलं सहा टक्के भरण्याची अट रद्द केली. हे या बँकेने नेतृत्व केलं. पहिले पश्चिम महाराष्ट्र नेतृत्व करत होता, आता ही बँक नेतृत्व करत आहे अवघ्या महाराष्ट्राचं. माणसाच्या मनात जरी सहकार क्षेत्रातलं आम्हाला काही कळत नसा, पण लोकांचे दुःख आम्हाला कळतं, लोकांच्या वेदना आम्हाला कळतं आणि तिथं राजकारण बाहेर जाऊन खऱ्या अर्थानं तोडगा काढण्याचं काम आपण तिथं केलंय. आपण अधिक कर्ज थकबाकी होऊ नये त्याच्यासाठी जी काही व्याज माफी द्यायला पाहिजे ते आपण बारा टक्क्याचं व्याज हे सहा टक्के जे कर्ज माफ पूर्ण भरणार, जे पैसे पूर्ण भरेल त्याला सहा टक्के व्याज माफ करण्याची योजना सुद्धा आपण या बँकेनं चालवलेली आहे. लक्षात घ्या, आपण ज्या क्षेत्रामध्ये जातो ते क्षेत्र अधिक सामान्य माणसासाठी अधिक कसं खुलं होईल, अधिक लोकांपर्यंत कसं नेता येईल, तिथं आपल्या आणि तुमचा असा भेदभाव न ठेवता आपणच सगळे आहोत. जो जो गरजवंत आहे तो आपला आहे, तो कुठल्याही पार्टीचा असू दे, कोणत्याही पक्षाचा असू दे, कोणत्याही जातीचा असू दे, पहिले तो गरजवंत आहे. हा राजकारणी लोकांचा धर्म असला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून त्याचं काम केलं पाहिजे. ही जोपासना बच्चू कडून वीस वर्षापासून केली, म्हणून एक वेळा नाही तर तुम्हीच मला चार वेळा निवडून दिलं. याचं कारण आहे प्रवृत्ती. माणसाची वृत्ती जर चांगली असली तर लोकांच्या प्रवृत्तीमध्ये बदल होतं आणि प्रवृत्तीमध्ये बदल झाल्यानंतर विजय खेचण्याला वेळ लागत नाही. आणि म्हणून अशा चांगल्या कामासाठी योगायोग आम्ही हे सगळे आठ लोक जुळले. नरेशचंद्रजी आमच्यापेक्षा सिनियर असून सुद्धा त्यांनी मला अध्यक्षासाठी होकार दिला आणि आपण हे बँक ताब्यात घेतली. बँक ताब्यात कोणासाठी घेतली तर ते बच्चू कडूसाठी नाही घेतली, लक्षात घ्या, हे सामान्य शेतकऱ्यासाठी घेतलेली बँक आहे. आणि मग अधिक त्याची चांगला, कारण पहिलेच बँक एन पी ए मध्ये आहे, बरं प्रचंड थकीत आहे आणि अनिष्ट तफावत मोठी आहे आणि अशा वेळेस सोसायटी आणि बँक.
तर माझ्यासोबत एडीसीचे सन्माननीय संचालक आनंदराव काळे आहेत. भाऊ, आजचा हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, काही अशी इकडे तिकडे चर्चा चालू होती, प्रसार माध्यमावर काही पत्रकार लोकांची चर्चा होती की आनंदरावचा या ठिकाणी चेहरा पॉलिकल पॉलिटिकल दृष्ट्या सरफेस होत आहे आणि त्या सरफेसचं प्लसिंग सरप्रेसिंग करायसाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन होतं, असं मा कानालोक आला. तुमचं काय म्हणणं आहे सांगायचं?
पॉलिटिकल सर्फेसिंग मला हे जरा शब्द जरा वेगळे वाटतात. ऑलरेडी मी पॉलिटिकलमध्ये काम करतोय, अमरावती जिल्ह्याचा मध्यवर्ती बँकेचा डायरेक्ट.
नाही, ते तर सहकार क्षेत्र झालं जी.
बरं, मग आता मला पुढे अजून कुठल्या निवडणुका नाही आहेत, काही म्हणजे होताना दिसता नाही आहे. पुढे विधानसभा, मला विधानसभेला उभं राहायचं नाही आहे. म्हणजे पॉलिटिकली कार्यक्रम, नेत्याचा वाढदिवस करणं, साजरा करणं, त्याला जर लोक म्हणत असेल पॉलिटिकली, त्यात काही तथ्य नाही आहे, मला असं वाटत नाही काही गोष्ट.
बरं, आज बोलताना एक गुर्दे मॅडम बोलले, याशिवाय बच्चू भाऊ बोलले, आपला तो सहकाराचा विषय की सेवा सहकारी सोसायटीसाठी बच्चू भाऊनं आज आम्हाला अपेक्षित होतं काहीतरी करा, कारण आमचे ते अनिष्ट तफावत, रिकव्हरी रेट, रेपो रेट याच्यात कुठेतरी आम्ही अटकून राहिलो, म्हणजे ग्रामीण भागातल्या सेवा सहकारी सोसायट्या.
सेवा सहकारी सोसायटीचं काम करत असताना काय करावं लागेल की एकाचं काम नाही आहे, हे युनिटीचं काम आहे. म्हणजे राज्य सरकार, बँक, एम एस बँक आणि सहकारातले महत्त्वाचे लोक, याच्यासाठी आम्ही मांडणी केला आहे, प्रस्ताव पाठवलेला आहे. अनिष्ट तफावत एकदम बँक ही कमी करू शकत नाही, त्यासाठी स्टेट गव्हर्नमेंटलाही तुम्हाला त्याचा वाटा द्यावा लागेल, एम एस बँकेला द्यावा लागेल आणि बँकेला द्यावा लागेल, तेव्हा अनिष्ट तफावत कमी होऊ शकते. अनिष्ट तफावत लागली खूप मोठी कीड आहे. मी मध्यंतरी यावरती एक इंटरव्ह्यू दिला होता की अनिष्ट तफावत कशामुळे वाढत जाते आणि याच्यातलं जर state government, M S bank आणि जर जिल्हा बँकेनं जर पुढाकार घेतला तरच हे अनिष्ट तफावत निघू शकते. यासाठी आमचा पाठपुरावा सुरू आहे.
अं, आता एक शेवटचा प्रश्न असा की बच्चू भाऊन आज बोलताना एक शब्द वापरला की गावकऱ्यांनी मागणी करा, आम्ही गावात सहकार भवन. कारण आता लोकांनी पाहिलं सेवा का सहकारी सेवा सहकारी सोसायटी एक कपाट एक खोली आणि तो खुर्ची बसायला नाही, तर येणाऱ्या कालखंडात सहकार दृष्ट्या हा निर्णय काहीतरी असा सुवर्ण मध्ये साधला जाईल काय?
सेवा सहकारी सोसायटीचं ही शोकांतिका आहे. पश्चिम महाराष्ट्रात सेवा सहकारी सोसायटीला एक विशेष महत्त्व दिलं आहे. विदर्भात फक्त राजकारणासाठी आपण सेवा सहकारी सोसायटी हे करतोय. आमचा मानसच तो आहे की सेवा सहकारी सोसायटी कुठल्या कुठल्या स्कीमसाठी आहे, ते नुसतं सहकार भवनच नव्हे तर कुठल्या कुठल्या स्कीम घेऊ शकतात हे पण आम्ही लवकरात लवकर लोकांपर्यंत पोहोचू आणि सेवा सहकारी सोसायटी ताकद काय हे लोकांना कळवण्यात येईल लवकरात लवकर.
आता याच प्रश्न थोडंसं माझा एक प्रश्न अर्धवट विचारला गेला की सेवा सहकारी सोसायटीले सहकारदृष्ट्या जसं आता कृषी सेवा केंद्र झालं, सेतू केंद्र झालं, असं जर आपण म्हणजे एक पॅरलल बिझनेस इन्कम स्रोत काय विचार आहे?
सेवा सहकारी सोसायटी पेट्रोल पंप घेऊ शकते, गॅस एजन्सी घेऊ शकते, मेडिकल घेऊ शकते, जिनिंग घेऊ शकते. असा कुठलाच बिझनेस नाही आहे की सेवा सहकारी सोसायटी करू शकत नाही. नेरपिंगळाई हे त्यातलं एक मोठं उदाहरण आहे, जयसिंग सोसायटी एक मोठं उदाहरण आहे. त्या पद्धतीने मी आम्ही अपील करतो लोकांना की त्या पद्धतीने तुम्ही बघा, शिका आणि त्या पद्धतीने सेवा सहकारी सोसायटी समोर नेल्या पाहिजे, मग जेणेकरून अनिष्ट तफावत या सगळ्या भानगडी होतील नाही आणि त्या पद्धतीने आपण समोर जात राहू. राजकारणाच्या पलीकडे सेवा सहकारी सोसायटीने काम करायला पाहिजे असं माझं कळकळीचं मत आहे.